मुख्यमंत्री आज अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा प्रचार सभांचा धडाका. भाजपाचे निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे आज पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर. सातारा आणि पुण्यामध्ये चार ठिकाणी बावनकुळेंच्या प्रचारसभा. निवडणुकीच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सांगली जिल्हा दौऱ्यावर. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला महत्त्व. वंचित बहुजन आघाडीची संविधान महासभा मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर होणार. प्रकाश आंबेडकर महासभेला करणार संबोधित. पुणे मुंढवा जमीन प्रकरणात अमेडिया कंपनीची बाजू मांडण्यासाठी मुदतवाढ मिळावी यासाठी अर्ज. कंपनीनं पंधरा दिवसांची मागितली मुदतवाढ. पुणे मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणी शीतल तेजवानी यांना बाजू मांडण्यासाठी मुदतवाढ. खरगे समितीकडून चार डिसेंबरला बाजू मांडण्याची मुदत. विधानसभेत चुकीचं काम केलेल्यांचं चांगलं होणार नाही, अनिकेत तटकरेंवर मंत्री भरत गोगावलेंचा संताप. विधानसभेला आपल्या विरोधात धडा शिकवण्यासाठी नवसच करतो, भरत गोगावलेंचं वक्तव्य. भारतात मुस्लिमांसोबत मोठा भेदभाव, आपल्याला भारत देश आवडतो पण आपण आपला धर्म सोडणार नाही, असदुद्दीन ओवैसींचं वक्तव्य. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीमध्ये अर्ज बाद प्रकरणी उज्ज्वला थिटेंच्या अपिलावर आज सुनावणी. अर्ज बाद झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात उज्ज्वला थिटे कोर्टात. पुणे जमीन घोटाळ्यामध्ये अद्याप एफ I आरमध्ये पार्थ पवारांचं नाव नाही. अमेडिया कंपनीच्या कागदपत्रांमध्ये पार्थ पवारांचं नाव. सगळे डिटेल्स रोज सोशल मीडियावर शेअर करणार, बघू किती दिवस नाव हलत नाही, अंजली दमानिया यांचा इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.